नमस्कार, आवाज मराठी आणि टाइम न्यूजच्या माध्यमातून आम्ही एक संयुक्त बातमीपत्र आपल्यासमोर घेऊन येतोय. Dhule महानगरपालिका निवडणुकीचं रणधुमाळ जोरात सुटलंय आणि त्यामध्येच आपण आखाडा हा कार्यक्रम घेऊन येतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक प्रभागातल्या समस्या, त्या प्रभागात उभे असलेले उमेदवारांचे अजेंडे हे आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. मी आता सध्या आहे प्रभाग क्रमांक 11मध्ये आणि प्रभाग क्रमांक 11मधली सध्या परिस्थिती जी आहे ती पण आपण एकदा बघूयात. इथे काय विकास कामं झाली त्याच्यावरती पण आपण एक आढावा घेणार आहोत. पण सुरुवातीला माझ्यासमोर जे चित्र दिसतंय आपण ते बघूयात. या ठिकाणी काही पाणी साचलेलं दिसतंय गटारी नसल्यामुळे, त्याचप्रमाणे जे पक्के रस्ते होणे अपेक्षित असतात ते या ठिकाणी झालेले दिसत नाही आहेत. त्यामुळे या ठिकाणच्या परिसरातला जो विकास व्हावा तो विकासाचं चित्र जे आहे ते इथं कमी प्रमाणात दिसतंय. आणि या ठिकाणी प्रभाग क्रमांक 11 मधले शिवसेनेचे जे उमेदवार आहेत ते देखील आपल्यासोबत आलेले आहेत. त्यांचे नेमके काय विजन आहेत, त्यांचा काय नेमका अजेंडा आहे, त्यांच्यापासून आपण अगोदर सुरुवात करूयात. काय सांगणार, कोणतं विजन तुम्ही घेऊन डोळ्यासमोर घेऊन या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जातात?
सर्वप्रथम तमाम धुळेकर नागरिकांना शिवसेनेच्या माध्यमातून जय महाराष्ट्र. आताच या ठिकाणी बघा, गेले 10 वर्षापासून एकच नगरसेवक आहे. रस्त्यावर सांडपाण्याचं हे सगळे असे डबक्याचे थारोळे साचलेले, रस्ते नाही, सांडपाण्याचा निचरा नाही, गटारी नाही, काही नाही आणि यामुळे नागरिक त्रस्त झालेले आणि या दुर्गंधीमुळे डास मच्छरांचा प्रादुर्भाव होतो आणि घरातले असे लहान लहान छोटे छोटे बच्चे आजारी पडतात, यांना डेंग्यूसारखा आजार होतो, मलेरिया होता, या सगळ्या गोष्टी होतात. आणि या परिसरामध्ये गेल्या वर्षभरापासून मलेरियाचे एवढे पेशंट झालेले की अक्षरशः या ठिकाणी राहणारे सगळे श्रमजीवी आहे, यांच्या घराकडे शूटिंग बघा, जेमतेम या लोकांनी आपले घरं बनवलेले. या ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून मूलभूत सुविधा यांना पुरवल्या गेल्या पाहिजे, म्हणजे जसं पथदिवे, रस्ते, गटार, सांडपाण्याचा निचरा आणि रोज पिण्याचं पाणी, एवढं सगळं असताना सुद्धा या सगळ्या भागात हे लोक वंचित राहिलेले. तर या भागातल्या लोकांना आम्ही आता मतांचा जोगवा शिवसेनेच्या माध्यमातून मी स्वतः आलेलो आहे. तर मी स्वतः शिवसेनेचा उमेदवार महेश मुलजीभाई मिस्त्री, तसेच शिवसेनेचे
आपला परिचय आपण करून दिला. मला आता सगळ्यात अगोदर या ठिकाणचे स्थानिक रहिवासी जे काही आहेत त्यांच्याकडे जायचं आहे. खऱ्या अर्थानं नेमके त्यांच्या काय मूलभूत अडचणी आहेत, कोणत्या समस्या आहेत की जे या प्रभागातली समस्या सोडवणं अपेक्षित आहेत, ते आपण त्यांना विचारूयात. काय नेमकी काय अडचणी आहेत या प्रभागात?
इथं नाल्या नाही आहे, रोड नाही आहे व्यवस्थित, सगळं सांडपाणी दारापुढं किती घाण आहे बरं, सगळे डास मच्छर आम्हाला सगळे काहीच नाही आहे इथं, कचरा गाडी येत नाही इकडं, काहीच सोय नाही इथं.
कचरा गाडी येत
कसे राहता बरं आम्ही?
नाही.
काय सांगणार,
आमचं बी तेच म्हणणं आहे, लोक सुशिक्षित आहे तर तुम्ही रोड करून द्या, नाली करून द्या. कचरा गाडी कधी येत नाही, पूर्ण कॉलनीमध्ये जाते पण आमच्याच कॉलनीमध्ये का बरं येत नाही? लक्ष द्यायला पाहिजे लोकांनी थोडंफार.
काय सांगणार, अजून कुठल्या मूलभूत समस्या आहेत की ज्या सोडवणं या ठिकाणी अपेक्षित आहेत?
काही इकडं सर्व घाण होती बुवा, मच्छर डास मलेरिया होतं, लहान लहान पोरं आजारी पडता.
हाय सर्व घाण पाणीचं म्हणजे काही व्यवस्थाच नाही इकडं काहीच. म्हणजे रोडाला बी गाड्याच गोड्या चालता, पोरांना सर्व काही त्रास होतो गाड्या चालवायना बी. खड्डे आहे भरपूर रोडांना.
महिलांच्या तर मूलभूत समस्या ज्या असतात, साध्या आणि सोप्या त्यांना सुविधा हव्या असतात, पण त्या देखील महापालिकेने पुरवलेल्या नाही आहेत. त्या पुरवणं अपेक्षित आहे असं या ठिकाणच्या महिलांचं म्हणणं आहे. पुरुषांचं नेमकं काय म्हणणं आहे ते देखील आपण त्यांना विचारूयात. काय दादा, कोणता विकास झाला या प्रभागाचा का झालेला नाही आहे?
झालेलाच नाही या प्रभागात आणि नगरसेवक तर कधी आलेला नाही आहे. फक्त 5 वर्षानंतर येतील ते, आता मतं मागण्यासाठीच येतील, बाकी येणारच नाहीत परत. आणि तुम्ही बघता ते रोड कसा आहे इथला, पाणीचं नियोजन नाही. रात्री 2 आणि 3 वाजायला पाणी येतं. हा कोणता टायमिंग आहे पाणी सोडण्याचा? हे टायमिंग आम्हाला फक्त व्यवस्थित पाहिजे, रोड व्यवस्थित पाहिजे आणि नाली पाहिजे. याच्या व्यतिरिक्त आम्हाला काही पाहिजे नाही, बस.
अजून काय वाटतं नेमकं काय अडचणी आहेत या प्रभागामधल्या? कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे की हा रहिवास भाग आहे, सुशिक्षित भाग आहे, या ठिकाणच्या अपेक्षा भरपूर असतात लोक नागरिकांना, पण कोणत्या झाल्या आहेत का नाही झाल्या आहेत?
नाही, काय झालं नाही सुविधा इकडं अजूनपर्यंत, तेवढं म्हणणं.
अच्छा, सुविधा झालेल्या नाही आहेत असं या ठिकाणच्या रहिवाशांचं म्हणणं आहे. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं मतं मागण्यासाठी जे उमेदवार आलेले आहेत त्या उमेदवारांशी पण आपण आता चर्चा करणार आहोत. शिवसेनेचे उमेदवार आपल्यासोबत आहेत. नुकतंच त्यांनी त्यांचं मत, त्यांचं विजन जे आहे ते मांडलेलं आहे. त्याच्याप्रमाणे आपण त्यांच्यासोबत असलेले इतर उमेदवार जे आहेत त्यांचं देखील काय म्हणणं आहे ते देखील जाणून घेऊयात. काय सांगणार?
जय महाराष्ट्र. मी सविता सुधाकर भडागे उमेदवार आहे. मला निवडून द्यावे आणि आम्ही विकास करणार.
मला पुन्हा तुमच्याकडे यावंसं वाटतंय. ह्या प्रभागाचा नेमका विकास कशामुळे खुंटलाय, काय नेमक्या अडचणी असतील की ज्यामुळे खऱ्या अर्थानं या प्रभागाचा विकासच झालेला नाहीये?
आत्ताच तुम्ही माझ्या बांधवांनी सांगितलं की नगरसेवक इथे फक्त मतं मागायला येतात. मतं मागितल्यानंतर आजच्या घटकेपर्यंत हे 9 तारखेपर्यंत या परिसरातले नागरिक हा मतदार राजा असतो. 9 तारीख झाली, 9 तारीखचे संध्याकाळचे 5:30 वाजले का हा राजा लगेच त्या क्षणापासनं त्या दिवशी डायरेक्ट प्रजा होऊन जाते आणि लोकप्रतिनिधी खऱ्या अर्थाने राजा होतो. आणि जसं गाढवाला शिंग राहतात तसे हे गायब होऊन जातात, हे परत फिरून येत नाही. निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळेस मतांचा शिवसेनेच्या उमेदवारांना मतदान करा हा जोगवा मागायला येतो, तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक माता बहीण यांच्या याच रोषाला आम्हाला सामोरे जावं लागतं. त्याचबरोबर 2008 पर्यंत या परिसरात मी नगरसेवक होतो. त्यावेळेस या मेन रस्त्यावरनं मेन 8 इंची पाईपलाईन वगैरे आज ज्या काही माझ्या माता बहिणी जे पाणी पित आहे दारात, ही देखील त्यांनी मला संधी दिली होती, तेव्हा ती पाईपलाईन वगैरे मी टाकली. त्याचवेळी या ठिकाणी मी कच्चे खडी मुरुमचे रस्ते देखील केलेले होते. बस मी तेवढंच केलेलं आहे. त्यानंतर 2008 पासून तर आजपर्यंत परत निवडून गेलेले इथलेच महापौर होते, यांनी काहीच केलेलं नाही आहे. त्यांच्या चुकांमुळे, त्यांच्या रोषा त्यांनी काम न केल्यामुळे नागरिकांच्या रोषाला आम्हाला उमेदवारालाही सामोरे जावं लागतं. काय आहे की जसं हिंदीमध्ये म्हण आहे, दूध का जला हुआ छाछ भी फुकके पिता, म्हणजे यंदा मतदार इतका सुज्ञ झालेला आहे की प्रत्येक उमेदवाराची भावी उमेदवारांची कसोटी करताय आणि सगळ्यात पहिले त्यांचा प्रश्न हाच राहणार आहे का आम्ही तुम्हाला मतं द्यायचे तर का द्यायचे? का मागच्या 10 वर्षाचे अनुभव आमचे इतके वाईट आहे आणि प्रत्येक नगरसेवकांना म्हणजे जे भावी उभे आहेत त्यांना हे पूर्वीचे 10 वर्ष ज्यांनी इथं नगरसेवकपद भूषवलं आणि ते विद्यमान महापौर बी होते या बॉडीमध्ये, तरी देखील काम झालेलं नाही आहे. पण मी या माझ्या माता बहिणींना यांना मी अस्वस्थ करतो की 2008पासनं जे मी केलेले काम आहे त्यानंतर पुढे झाले नाही. शिवसेनेवर विश्वास ठेवा आणि शिवसेनेचं ब्रिज वाक्य आहे 80% समाजकारण 20% राजकारण. शेवटी राजकारण करत असताना यांच्या मूलभूत सुविधा जे पथदिवे, रस्ते, गटारे यांचं आरोग्य हे पूर्णपणे धोक्यामध्ये आहे. का तुम्ही स्वतः बघताय इथं काय कोणी कृत्रिम काय केलेलं नाही आहे, रस्त्यावर हे सगळे असेच थारोळेच असतात, तर यांच्या मुलं बाळांचं देखील आरोग्य धोक्यात आहे. तर मी या मतदार राजांना तेच सांगतोय की एकदा शिवसेनेवर विश्वास ठेवा आणि शिवसेनेचं पूर्ण पॅनल निवडून द्या. निवडून आल्यानंतर या परिसरातल्या सांडपाण्याचा निचरा जो आहे तो पहिले मार्गी लावू, म्हणजे तो मार्गी लावू म्हणजे गटारी नाही, या ठिकाणी भुयारी गटारी करू, यांना पथदिवे आणि एक दिवसाआड का असे नाही या लोकांना पाणी मिळायला पाहिजे. मी 25 लक्ष लिटरची टाकी बनवली होती आपल्या वाखारकर नगरमध्ये, तिथे आहे टाकी. भविष्यात 50 वर्षात या ठिकाणी किती लोकसंख्या वाढली तरी ती टाकी पाणी पुरवू शकते एवढी तिची क्षमता आहे. आज बी तुम्ही टाकीवर जा, टाकी भरलेली पडलेली आहे तरी देखील ह्या लोकांना 8-8 दिवस पाणी येत नाही. मला मतं पाहिजे म्हणून मी खोटंही बोलत नाही आहे, शिवसैनिक आहे मी, बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. हा सूर्य हा जयद्रथ. मी प्रश्न केलेले आहे की नगरसेवक जे आता जे बोलले त्यांनाही विचारायचं, टाकी मी बनवलेली आहे तरी देखील पाणी भरलेलं आहे, 8 दिवस आड यांना पाणी येतं. आत्ताच माझ्या भावाने तेही त्यांनी तक्रार केली की रात्री 2 वाजता 3 वाजता केव्हाही पाणी सोडता. नियोजन अजिबात नाही, निवडून गेले तसे हे गायब झाले.
बरं, मला एक सांगा, जर तुम्ही तुमच्या कारकिर्दीमध्ये पाण्याची टाकी बांधली होती तर मग त्या पाण्याचा पुरवठा का होत नव्हता, काय नेमकी अडचणीत होते?
याच्यामध्ये नियोजनच नाही आहे ना हो. फक्त या माता बहिणींना यांनी श्रावण बाळाची पेन्शन सुरू करते, मग विधवा परित्यक्ता महिलांना संजय निराधारांचा लाभ, घरकाम करणाऱ्या महिला आहेत त्यांना देखील मानधन पेन्शन, प्रत्येक महिलांना यांनी उन्हातानामध्ये इथून तर रेल्वे स्टेशनपर्यंत 5-5 किलोमीटरपर्यंत माझ्या माता बहिणींना शेवटी हा श्रमजीवी भाग आहे, आणि भारतीय संस्कृती भावनाप्रधान आहे. मोठा बोलतो तर छोटे गरीब लोक त्यांच्यावर विश्वास ठेवतात. एक वेळा नाही 10 वेळा या सगळ्या माता बहिणी राष्ट्रवादी भुवनपर्यंत 5-5 किलोमीटरपर्यंत गेले आणि परिस्थिती नसताना यांनी कागदपत्र, स्टॅम्प पेपर, ॲफिडेविट सगळं केलं, पण 5 वर्ष यांचं फक्त शोषणच झालं. एकाला सुद्धा अजून पेन्शन मिळाली नाही, संजय निराधारची नाही, श्रावण बाळाची नाही, घरकाम महिलेची सुद्धा नाही. तद्दन पूर्वीच्या 10 वर्ष नगरसेवकांनी यांना हुलथापच दिली. म्हणून मला कधी कधी प्रश्न पडतो का या Dhule शहराचं नाव Dhule का ठेवलं? इथले लोकप्रतिनिधी तद्दन या जनतेच्या डोळ्यामध्ये सातत्याने धूळ फेकाफेक करत असता. हे शिवसेनेचं कधीच असं शिवसेनेच्या माध्यमातून होणार नाही.
मी पुन्हा एकदा या नागरिकांकडे जातो. नेमक्या अडचणी ज्या आहे त्यांचं म्हणणं आहे की सुटत नाही. शिवसेनेचे उमेदवार म्हणतायत की आम्ही पाण्याची टाकी बांधली होती पण पाणी सोडण्याचं नियोजन कोलमडलं म्हणून पाणी भेटत नाही. काय वाटतं नेमकं निवडणूक आली की तरच उमेदवार समोर येतात? शिवसेनेच्या माध्यमातून त्यांनी टाकी बांधली पण नियोजन चुकलं म्हणून त्यांना पाणी येत नाही आहे. मग यांनी देखील फॉलोअप घेणं तितकंच अपेक्षित होतं असं वाटत नाही का आपल्याला?
हो, असं वाटतं आम्हाला त्यांनी फॉलो करायला हवं होतं, कारण की 5 वर्षात ते फक्त एकच वेळा येतात मतं मागायला. आणि ते जे तुम्ही सांगतात की ते असतात ते निराधार योजना वगैरे, तेही फक्त त्यांच्या मागे जे फिरतात ना त्यांनाच मिळतात, आणि ज्यांना खरं त्याची गरज आहे ना त्यांना मिळतच नाही त्या योजनांचा लाभ. फक्त ते ज्यांच्या मागे ते ते फिरतात, त्यांच्या कामाला जे येतात त्यांनाच त्या योजनांचा लाभ होतो, बाकी इतरांना कोणालाही त्या योजनाचा लाभ होत नाही. आणि आम्ही आमचे पैसे खर्च करून आम्ही टॅक्स भरतो, सर्व भरतो, आणि आमचे पैसे खर्च करून आम्हाला शोषखड्डे करावे लागतात, आणि ते शोषखड्डेसुद्धा भरले की आम्हाला वापस वापस पैसे त्याच्यामध्ये गुंतवणूक, मग आम्ही टॅक्स भरायचं तरी का, मग आमचेच पैसे जर आम्हाला गुंतवायचे तर आम्ही का टॅक्स भरायचं? हे सर्वांनी. आणि त्या महापौर आता इथल्या याच्यातल्या झालेल्या होत्या ह्या वार्डामधले, तरी आमच्या ह्या वार्डामध्ये एक गटारसुद्धा नाही. मला आज लग्नाला जवळजवळ 10 वर्ष झालेले, पण अजूनपर्यंत गटरसुद्धा आलेली नाही. आम्ही त्या ताईंना खूप वेळा 10 ते 15 वेळेस आम्ही टोकलं की आमच्या इथे गटर करून द्या, आमच्या मुलांना खूप त्रास होतोय, आमच्या सांडपाण्याला जागा नाही आहे, आम्ही आमचं सांडपाणी कुठं जायचं, त्याच्याने डेंग्यू खूप खूप काही असे बिमार होतात मुलांना आमच्या. आणि सुशिक्षित एरिया आहे ना आमचा, असं काही सर्व छान एरिया आहे, मग तुम्ही त्याचं संगोपन. आणि हे इथं हे आत्ता केलं त्यांनी, हे जे ओपन प्लेस होतं ना, ते ओपन प्लेस आता तिथं तर इथं फक्त त्यांच्याच गळ्या वगैरे लागायचं, त्यांनी कंपाऊंड बांधलेलं होतं, जशी काही ती त्यांच्याच मालकीची जागा आहे, ती आमची जागा आहेच नाही. तिथं मुलांना त्यांना सीसॉ नाही, त्यांना काही गार्डन वगैरे याची सुविधा नाही, किंवा वृद्ध महिला आहेत त्यांना काही चालण्यासाठी जागा नाही. त्यांनी काही आमच्या या वार्डाचं बिलकुल त्यांनी काहीच केलेलं नाही आहे.
अतिशय समस्या बिकट आहेत या प्रभागामधल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं महापालिकेचं जे प्रमुख पद असतं, शहराचं प्रमुख पद म्हणून ज्याकडे बघितलं जातं ते महापौर पद असलेल्या महिलेकडनं देखील या प्रभागातल्या समस्या सोडवल्या गेल्या नाहीत, अशा थेट आरोप या ठिकाणचे रहिवासी करतायत. आणि आता या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार म्हणतायत की आम्ही या ठिकाणी पाण्याची टाकी बांधली, परंतु नियोजन कोलमडल्यामुळे पाणी पुरवठा झाला नाही. म्हणजे कुठंतरी या शासकीय यंत्रणेचा दोष आहे की ज्याच्यामुळे खऱ्या अर्थानं नागरिकांच्या सुविधा भेटत नाही, नागरिकांच्या सुविधा ज्या भेटणं त्यांना अपेक्षित आहेत ते त्यांना मिळू शकत नाही आहे. काय वाटतं तुम्ही, हा जो सगळा काही प्रश्न आहे हा नेमका निवडणुका आल्या की तेव्हाच सोडवायच्या का इतर दिवस पण आपण त्याचा फॉलोअप घेतला पाहिजे, काय नेमकं याबद्दल सांगणार?
आता तुम्ही जसं सांगितलं की शासकीय यंत्रणा कमकुवत आहे, शासकीय यंत्रणा जर कमकुवत राहिली असती तर या टाक्या वगैरे इतके खर्च, महापालिकेची परिस्थिती नसताना महापालिकेने एवढी मोठी टाकी बांधली तर ही टाकी बांधली गेली नसती. पण लोकप्रतिनिधी जो यांनी निवडून दिलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा काम करून घेण्याची इच्छाशक्ती असणं गरजेचं आहे आणि ती या निवडून गेलेल्या नगरसेवकांमध्ये मुळीच नाही. ही जर इच्छाशक्ती राहिली असती तर यांचे प्रश्न मार्गी लागलेच असते, एवढंच माझं म्हणणं आहे.
आपण इतरही उमेदवारांना विचारूयात की नेमकं या निवडणुकीला ते कसं पाहतायत. काय वाटतं, महिला आहात आपण, उमेदवारी करत आहात, महिलांचे गंभीर प्रश्न आहेत या ठिकाणी प्रभागातले, कसे सोडवणार?
सोडवू ना, विकास कामे आम्ही पूर्ण करू आणि आम्हाला जर चान्स मिळाला या पदाचा तर आम्ही विकास कामे पूर्ण करू.
पण कोणते विकास कामं तुम्ही पूर्ण करणार आहात नेमकं, त्याच्याबद्दलचं काही तुमचं नियोजन आहे का?
जसं भुयारी गटारी किंवा रस्ते आहेत, ते महिलांच्या समस्या आहेत, त्या सगळ्या पूर्ण करू.
महिला सुरक्षेचा गंभीर प्रश्न आहे या शहरामध्ये, वाढती गुन्हेगारी यामुळे महिलांच्या सुरक्षेचं जे काही प्रमाण आहे त्यावरती ज्या योजना राबवल्या गेल्या पाहिजे होत्या त्या अजूनही राबवल्या जात नाहीये, त्याकडे पण आपण कसं बघणार आहात?
हो, तेही करू आम्ही.
अच्छा, या ठिकाणच्या महिला उमेदवारांचं म्हणणं आहे की आम्ही महिलांशी रिलेटेड असलेले सगळे प्रश्न जे आहेत ते सोडवणार आहोत. आपण इतर देखील उमेदवारांना विचारूयात, काय नेमका तुमचा अजेंडा आहे, तुमचा परिचय सांगा.
जय महाराष्ट्र. माझं नाव पंकज किसन भारस्कर. मी इथे 11 नंबरमध्ये उमेदवारी करतो आहे. इथे रस्ते नाहीत, तो पहिले विकास करणार आहे. भुयारी गटारी नाही, तो पण विकास करणार आहे आम्ही. पथदिवे आहे पण ते बंद असतात. पथदिवे आहे ते बंद असतात, चोऱ्या होतात, पोलिसांची गस्त नाही राहत, त्यांना पण ते काम करायला लावणार आम्ही. हे जे ओपन स्पेस बनवले यांनी, याच्यात हे बघा ओपन स्पेसमध्ये काय परिस्थिती आहे तुम्ही बघून घ्या. ओपन स्पेसमध्ये काय नाना नानी पार्क वगैरे असे, जसं आता या ताईंनी सांगितलं मुलांसाठी सीसॉ, हे कुठल्याच सुविधा नाही आहेत. या सर्व सुविधा आम्ही पुरवणार आहोत, आम्हाला संधी दिली तर शिवसेनेच्या माध्यमातून.
अच्छा, शिवसेनेचे उमेदवार आपल्या या ठिकाणी उभे आहेत, काय वाटतं शिवसेनेला नेमकं किती यश मिळेल या संपूर्ण शहरामध्ये Dhule महानगरपालिकेत?
आता परिस्थिती अशी आहे की Shivsena आणि शिवसैनिक मुळात आम्ही जे आमचं ब्रिज वाक्य आहे 80% समाजकारण 20% राजकारण, आम्ही समाजकारणाच्या माध्यमातून, पण कसं आहे की शेवटी निवडणुका आल्या का प्रत्येक गोष्टींचे प्रलोभनं आणि आमिष दाखवले जातात. आणि कसं आहे की भोळी भाबडी जनता आहे ही यांच्या भातामध्ये येऊन जातात आणि फसतात. पण यंदा Dhule शहरामध्ये निश्चित जास्तीत जास्त नगरसेवक हे शिवसेनेचेच निवडून येतील. फक्त आजचे दिन सांगितले म्हणून आजचे दिन येत नाही, कृतीमध्ये या लोकांना आजचे दिन यायला पाहिजे. आणि आपण हे सगळं दर्शवलेलं आहे आणि मतदार राजांचे देखील आपण मुलाखती घेतलेले आहे. मी तुमच्या समोर तुमच्या माध्यमातून या सगळ्या माझ्या माता बहिणींना आश्वस्त करतो की यापूर्वी जे कामं केले यापेक्षा चांगले कामं करेल. आणि परिस्थिती अशी आहे की महापालिकेची कुत्रा पाळायची अवस्था परिस्थिती नाही आहे. आता 11 खेडे या लोकांनी दत्तक घेऊन घेतले, म्हणजे पांढरे हत्ती बांधून घेतले. म्हणजे आम्ही जरी निवडून आलो तरी देखील आम्हालाही काम करीचं जिगरीचं आहे. पण आमचं एकच वाक्य आहे, शिवसेनेची पद्धत आहे, पहिले चर्चेतनं, दुसऱ्यांदा हात जोडून, तिसऱ्यांदा जर यांनी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींना न्याय मिळत नसेल तर कानाखाली देखील वाजवायला आम्ही मागे पुढे बघणार नाही. का काही यांचे प्रश्न मार्गी लागायला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि मतदार राजांना आमच्यावर विश्वास आहे, शिवसेनेवर, आणि पूर्ण विश्वासाने आणि खात्रीने सांगतो की चारीच्या चारी शिवसेनेचे उमेदवार हे मतदार राजा निवडून देतील आणि शेवटपर्यंत पुढची पंचवार्षिक लागते तोपर्यंत हा मतदार राजा मतदार राजाच राहणार आहे. यांना प्रजा आम्ही कधी होऊ देणार नाही.
आदरणीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराने प्रणित असलेली ही Shivsena आहे आणि त्याच जोमाने या शिवसेनेचे उमेदवार देखील या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आपण आता प्रभाग क्रमांक 11 मध्ये होतो. या ठिकाणच्या नागरिकांच्या समस्या आपण जाणून घेतल्यात. त्याचप्रमाणे शिवसेनेचे जे उमेदवार आहेत, जे मतं मागण्यासाठी मतदारांकडे जात आहेत, त्यांचे देखील काय अजेंडे आहेत, या महापालिका निवडणुकीला ते कशा पद्धतीने बघतात, हे देखील आपण त्यांची मतं जाणून घेतलेले आहेत. Dhule महानगरपालिकेमधले इतर प्रभागांचं वृत्तांकन देखील आपण आवाज मराठी आणि टाइम न्यूज या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे कुठेही जाऊ नका, पाहत राहा आवाज मराठी टाइम न्यूज. पक्षांतर्गत बंडखोरी असो की असो कुठलाही वाद,
कोणाला घेऊन विकास करताय हो?
Dhule महानगरपालिका निवडणुकीदरम्यान
Dhule महापालिकेमध्ये जर आपली सत्ता नसेल तर Dhule महापालिकेचा विकास होणार नाही.
मतदार देणार नेमका कुणाला साथ? पाहत राहा Akhada Dhule महानगरपालिका निवडणुकीचा.